नमस्कार, K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. आज दिनांक 7 जुलै 2025, वार सोमवार. सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भात बोलत असताना मी प्रथमतः उत्तर महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यामध्ये जरा थोडंसं संभ्रम अवस्था निर्माण झाली त्याबाबतही बोलतो. कारण 2 वर्ष आपण ज्या कंपनीच्या द्वारे डिजिटल व्यवस्था पुरवत होतो, तात्काळ पेमेंटची व्यवस्था पुरवत होतो, तात्काळ सर्व सुविधा पुरवत होतो, परंतु आता त्या कंपनीच्या बरोबर आपण जे आमच्या बरोबर होतो ती कंपनी आपल्या बरोबर नाही. परंतु त्या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून अनेकांना फोन जात आहेत की K D Choudhary आता आडगावला नाही तर वेगळ्या ठिकाणी आहे आणि वेगळ्या नावाने आहे. तर मी सर्वांना सांगू इच्छितो की आता आपण त्या ठिकाणीच आहोत प्रीमियम कृषी मार्केटमध्ये, आणि आपल्या सेवेसाठी जी खास सुविधा की जे तात्काळ माल उतरवणे, तात्काळ कॅरेट पलटी करून देणे, मालाची ग्रेडिंग मशीनद्वारे करणे, त्याचबरोबर खुली निलाव व्यवस्था आणि तीही देश आणि परदेशातल्या ग्राहकासमवेत असंख्य ग्राहकांची उपस्थिती की जेणेकरून झिरोपासून हिरोपर्यंत माल ह्या चांगल्या उच्च दर्जामध्ये विकावा, ही व्यवस्था उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी आपण निर्माण केली. ती 3 जुलै 2023 पासून ती आज तागायत त्याच ठिकाणी आहे, पण संभ्रम अवस्था आहे की वेगळ्या ठिकाणी हे मार्केट चालू झाले, म्हणून मी आवर्जून आपल्याला सांगू इच्छितो. दुसरी व्यवस्था की जी बऱ्यापैकी पश्चिम महाराष्ट्रामध्ये K D Choudhari डाळिंब यार्ड Indapur हे आपण पुण्यामध्ये जास्त आवक होऊ नये आणि ग्राहकांनाही तात्काळ सुविधा पुरवता यावी, शेतकऱ्यांनाही चांगली सेवा उपलब्ध करता यावी म्हणून इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण गेल्या 2013 सालापासून म्हणजेच 12 वर्षापासून त्या ठिकाणी सेवा पुरवतोय. परंतु मधला काळ माल शॉर्टेजचा होता आणि आता बऱ्यापैकी माल त्याही भागात चालू झाले असल्या कारणानं तिथल्या शेतकऱ्यांचे बरेच फोन येत होते की आपण लवकरात लवकर ही डाळिंब यार्डची पेढी चालू करावी आणि आम्ही ती करतोय. आपली प्रतीक्षा संपलेली आहे. गुरुवारी 10 जुलै 2025 ला सकाळी 9 वाजता विक्री व्यवस्था, परंतु आपण माल घेऊन यायचा आहे 9 जुलै 2025 ला बुधवारी संध्याकाळपासून. आणि त्याच ठिकाणी भव्य असं काम आपण अनेक दिवस करत असताना ग्राहक वर्ग सुद्धा खूप जोडलेला आहे आणि शेतकरी वर्ग सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला बरेच दिवस जोडलेला असल्या कारण प्रत्येकाला प्रतीक्षा होती की डाळिंब यार्ड Indapur कधी चालू होते आणि प्रत्येकाचे फोन येत होते, परंतु आता प्रतीक्षा संपलेली आहे.
या ठिकाणची व्यवस्था यासाठीच निर्माण केली की K D Choudhary Dalimb Yard Pune हे 20 वर्षापासून पुण्यामध्ये काम करत असताना देशातले एक वेगळेपण घेऊन डाळिंब उत्पादकांना चांगला दिलासा देणारं मार्केट ठरलं. परंतु जागा कमी असल्या कारणानं आम्हाला व्यवस्था वेगवेगळ्या ठिकाणी उभ्या कराव्या लागल्या, जेणेकरून 2013ला आम्ही इंदापूरला सुविधा चालू केली आणि उत्तर महाराष्ट्रातून बराचसा माल पुण्याकडे येत होता, त्यांच्यासाठी सुद्धा 3 जुलै 2023ला आम्ही ती व्यवस्था गुरुपौर्णिमेच्या दिवशीच त्या ठिकाणी चालू केली होती. पण गेले 2 वर्ष वाढता प्रतिसाद शेतकऱ्यांचा पाहता याही वर्षी आमची जबाबदारी वाढली आणि त्या ठिकाणी असंख्य फोन यायला लागले, म्हणून आम्ही 21 मे 2025ला त्या ठिकाणी आम्ही मार्केट चालू केलं की जेणेकरून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मार्केटला माल नेण्याच्या ऐवजी जाग्यावर द्यावा लागत होता. आणि आता त्या ठिकाणी उत्तर महाराष्ट्रातले अनेक जिल्हे, त्याच्यामध्ये बुलढाणा असेल, जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, बीड असेल, नगर असेल आणि Nashik असेल, हिंगोली असेल, या सर्व शेतकऱ्यांना एक जवळचं मार्केट आणि आपलं मार्केट आणि शेतकऱ्याचं मार्केट म्हणून ओळख 2 वर्षात निर्माण झालेले आणि हे तिसऱ्या वर्षामध्ये आपण पदार्पण करत असताना त्या ठिकाणी 21 मे पासून आम्ही शेतकऱ्यांची सेवा करतोय आणि ग्राहक वर्ग सुद्धा प्रचंड त्या ठिकाणी आहे. देश आणि विदेशातला ग्राहक त्या ठिकाणी डिजिटल मार्केट आणि एक वेगळी ओळख घेऊन आपण जर चालू करत असताना शेतकऱ्यांना फायदा होतोय आणि म्हणून शेतकऱ्यांच्या वाढत्या पसंतीत उतरलेलं हे Nashik मार्केट आणि त्याचबरोबर इंदापूर मार्केट हे पुणे मार्केटनी ओळख निर्माण केल्यामुळं शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव आम्हाला चालू करावं लागलं. त्याचबरोबर आपण Rajasthan ला सुद्धा मार्केट चालू केलं, Gujrat लाही चालू केलं. दरम्यानच्या काळात महाराष्ट्रात माल नसतो म्हणून ग्राहक वर्गांना दुधाच्या रतिबासारखा माल मिळावा म्हणून आम्ही Rajasthan मध्ये सुद्धा भव्य असं मार्केटची निर्मिती केली, Gujrat मध्ये केली आणि जेणेकरून ग्राहक वर्ग आपल्याकडं भरपूर असतो तयार झाला आणि त्याच ग्राहकांचा K D Choudhary डाळिंब यार्डमध्ये पुणे आणि Nashik आणि इंदापूरमध्ये माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना फायदा होतोय, कारण जिथं ग्राहक जास्त तिथं झिरोपासून हिरोपर्यंत मालाची किंमत जास्त आणि म्हणून अशा सोयी सुविधेने नटलेलं हे मार्केट की जे महाराष्ट्रात तिन्ही ठिकाणी शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं आहे. परंतु आमच्याकडनं फोन येत नाहीयेत, परंतु काही ठिकाणी आम्ही फोन न करत असताना सुद्धा शेतकऱ्यात काही संभ्रम अवस्था आम्ही ज्या कंपनीबरोबर काम आमच्याबरोबर करत होती त्यांनी पसरवलेले आहेत. K D Choudhary हे आता आडगावला नसून वेगळ्या ठिकाणी चालू झालेलं आहे, त्याचं नाव हे आहे. तर हे सांगण्याची आता ओळख नाही, परंतु आज आपल्याला हे संभ्रम अवस्था होते म्हणून सांगण्याची गरज निर्माण झाली. तरी तात्काळ पेमेंट ह्या सुविधा आम्ही देत असताना शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेली मार्केट ही आपल्याला महाराष्ट्रात मी आवर्जून आपल्याला सांगू इच्छितो. शेतकऱ्यांना एकच सांगू इच्छितो, सद्यस्थितीमध्ये आता रेट हे कडाडायला लागलेले आहे. जाग्यावरती बांधावरती चांगले सौदे व्हायला लागलेले आहेत आणि बागेमध्ये जो माल विकला जात नाही तो मार्केटमध्ये येत असताना अगदी झिरोपासून ते हिरोपर्यंत मालाची रेटची व्यवस्था सुद्धा आता मार्केटमध्ये चांगली मिळायला लागल्यामुळं शेतकऱ्यांमध्ये एक आनंदाचं, उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे की यावर्षी कधी नाही एवढा रेट हा मार्केटमध्ये मिळतोय. आणि त्याचबरोबर आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून जनजागृती करत असल्यामुळं शेतकऱ्यांना बांधावरती पण मिळतोय. 300 रुपयाचा रेट हा काल आदरणीय रायकर साहेबांच्या बागेत मिळाल्याच्या नंतर एक उत्साहाचं वातावरण पूर्ण महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं आणि असंख्य फोन यायला लागले, अभिप्राय द्यायला लागले. शेठ हे केवळ आणि केवळ तुमच्यामुळं आणि या युट्यूब चॅनल मुळंच शक्य झालं, नाही तर आम्हाला 200च्या पुढं हे आम्ही कधी मार्केट पाहिली नव्हती. कदाचित एखाद्याचा शॉर्टेजमध्ये गेला असेल माल, मागच्या वर्षी 250 275 पर्यंत गेला, परंतु जादा माल असताना एवढा रेट ही कल्पना सुद्धा करू शकत नव्हतो कोण. परंतु ती कल्पना केवळ आणि केवळ शक्य झाली K D Choudhary Dalimb Yard Pune या युट्यूब चॅनलमुळं. आणि शेतकऱ्यांनी अगदी मनापासून धन्यवाद आमच्या युट्यूब चॅनलचे केले. मी सुद्धा मनापासून धन्यवाद व्यक्त करेल माझ्या शेतकरी बांधवांचं की आपण सदस्यता घेतली आणि सदस्यता घेतल्यामुळं आपल्याला दररोज शेतकऱ्यांचे अभिप्राय, माझी सद्यस्थिती आणि निलावाच्या व्हिडिओ प्राप्त व्हायला लागल्या आणि शेतकऱ्यांची जास्तीचे दोन पैसे घडायला लागले. म्हणून मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांचा या निमित्तानं आभार व्यक्त करेल की आपण सदस्यता नसती घेतली आणि युट्यूब चॅनल नसता पाहिला तर कदाचित आपलं बरंचसं नुकसान झालं असतं. परंतु हे सर्व शक्य झालं युट्यूब चॅनलच्या माध्यमातून. आणि मी आपल्यावरती एक जबाबदारी देतो की आमच्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून जर आपल्याला फायदा होतोय, हे जर आपल्याला मान्य असेल तर माझी विनंती आहे की माझ्या तळागाळातल्या शेतकऱ्यांना न्याय मिळवण्यासाठी आपण सर्व मिळून एक काम करूया, एक मोहीम हातीत घेऊया की जर मी सदस्यता घेतलेली आहे तर मी 3 माणसं फक्त जोडायची. 3 माणसं जोडल्याच्या नंतर माझा नातेवाईक असेल, माझा मित्र परिवार असेल की त्याचं होणारं नुकसान टाळायचे. आणि त्यासाठी K D Choudhary Dalimb Yard पुणेची सदस्यता घ्या. काय करायचे, आपल्याला व्हिडिओ जर आवडत असेल तर आपण लाईक तर करतोयच, इतरांना शेअर तर करतोयच, परंतु शेअर करून चालणार नाही तर सदस्यता घेण्यासाठी सबस्क्राईब आपल्याला करायला हवा. सबस्क्राईब केल्याच्या नंतर शेजारी बेल आयकॉनचं बटन हे तेही दाबायला हवा, जेणेकरून ताबडतोब व्हिडिओ हे आपल्यापर्यंत प्राप्त होतील. आणि इथून पुढचा काळ अतिशय माल शॉर्टेजचा आहे आणि त्याच्यामधल्या घडामोडी आपल्याला सर्वांच्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत. म्हणून मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की थोडेसे पावसाचे दिवस आहेत, माल डाग येऊ शकतो, तर बाग थांबवू नका, तोडा. डाग येऊ शकत नाही, माल थांबवा. आणि बऱ्यापैकी पुढं जसा जसा विरळून माल काढाल रेट हे जास्तीचेच मिळणार आहेत.
कारण जाग्यावरती सुद्धा ग्राहक हे चांगल्या मालाच्या प्रतीक्षेत आहे आणि त्याचबरोबर मार्केटमध्ये सुद्धा ग्राहक चांगल्या मालाच्या प्रतीक्षेत आहे. म्हणून आपली कुठं फसगत होऊ नये म्हणून दररोज आपण व्हिडिओ पाहत असताना आमच्यावरती पण विश्वास ठेवू नका. आपण मोकळे या, आमच्या Nashik मार्केट, पुणे मार्केट आणि इंदापूर मार्केटला भेटी द्या आणि कदाचित आपल्याला दुसरं मार्केटही जवळ असेल तिथेही भेटी द्या. जाग्यावरच्या शेतकऱ्यांना सुद्धा, व्यापाऱ्यांना सुद्धा बोलवा आपल्या बागेची किंमत काय होती आणि थोडासा वेळ लागू द्या. या युट्यूब चॅनल मी सांगतोय माझ्याकडे या हे कधीच सांगत नाही, पण आपलं नुकसान करून घेऊ नका. तुम्हाला जिथं योग्य वाटेल तिथं द्या. आपल्या कृपेनं, आपल्या आशीर्वादानं आणि आपल्या विश्वास पात्रते ठरल्यामुळं आमच्याकडं शेतकरी वर्ग भरपूर आहे, मालही भरपूर येतोय. म्हणून आम्ही सुद्धा माजू नये, आपल्याला चांगली साथ द्यावी हे म्हणून कळकळीचं आव्हान तुम्हाला देतोय की जिथं पैसे होतील तिथं करा आणि जर नुकसान होतंय आम्ही आपली सेवा करायला बसलेलो आहे. फक्त ते पहा, खरं की खोटं, योग्य की अयोग्य, आणि तपासल्याच्या नंतर मग K D चौधरींकडे माल विकायचा आहे, दुसरीकडे विकायचा का जाग्या विकायचा आहे. पण नक्कीच आपल्या मनामध्ये देशातील पहिलं डिजिटल मार्केट म्हणून जे आम्ही घेऊन पुढे आलेलो आहे ते स्वप्न होतं की शेतकऱ्यांना कुठलाही फोन न करता ताबडतोब सुविधा आपण पुरवाव्यात. त्या अशा पद्धतीने की माल आल्याबरोबर तुम्हाला तात्काळ आमच्याकडनं मेसेज येतोय, ग्रेडिंग झाली मेसेज येतोय, वजन झालं मेसेज येतोय, विक्री झाली मेसेज येतोय आणि पट्टीच्या रूपानं आपल्याला लगेच ती सर्व व्यवस्था प्राप्त होते. आणि त्यानंतर पेमेंट सुद्धा ताबडतोब देण्याच्या व्यवस्था सुद्धा डिजिटल मार्केटद्वारे आपण केल्यामुळं देशातील पहिलं डिजिटल मार्केट म्हणून जे मी स्वप्न पाहिलं होतं ते पूर्ण करताना तुमची साथ मला मिळते आणि ती खूप महत्वाची साथ बरोबर घेऊन मी आपल्या सेवेस आहे. परंतु आपण न फसता आपण मार्केटिंग करा. पिकवणं सोपं आहे पण मार्केटिंग अवघड आहे हे समजून घ्या आणि मार्केटिंग एकदा सोपं झालं की मग आपले पैसे वाढलेच असंच समजा. हेच कळकळीचं आव्हान मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.